आलेली आहे परत एकदा Tutari express double one double zero three. Thank you train, safe journey and time journey. गेले तेच का?
हा हा वाडा तो.
अच्छा, अरे आपण बघू डायरेक्ट
इथे.
जिथे संभाजी छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले तिथला वाडा, तिथं पकडले गेलेले का?
हा, इथे पकडलं गेलं.
मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि आपल्या जर्नी ब्लॉगमध्ये. तर साडे दहा वाजत आले, तर निघूया आता. रितेश येतो आपल्याला खाली सोडायला, कारण की ह्या बघा बॅगा, हेल्मेट सोडून एवढ्या बॅगा झालेल्या आहेत चार दिवसासाठी. तर एवढं संगमेश्वरला घेऊन फिरायचं आहे, तर चला निघूया. आणि आता घाटकोपर नाही तर दादरला भेटू. दादरला आलेलो आहे मी, आमच्या बॅगा बघा दादरला पोहोचलो. कुठं पोहोचले? दादर. आता गाडी येते आणि गाडी गर्दी दाखवतो, थांबा आता तुम्हाला. गर्दी बघा, जाम गर्दी आहे बाय, जाम गर्दी. तर मातोश्री जमलं आमच्या बॅगा बघा. ते आलेली आहे परत एकदा Tutari express double one double zero three. चला आता चढूया आणि सीटवर भेटूया. फायनली सीट भेटलेली आहे आम्हाला, साईड लोअर. इथे एक आणि आमचा शंभू बाय. ए पप्पांना दाखवू का? ए पिलू, पप्पा बघतायत बघ, पप्पा बघतायत, हे बघ ह्याच्यात बघतायत, ह्याच्यात बघतायत, हे बघ, हे बघ. <laughs> तर बसलो आता सीटवर, बघू ऑन टाइम सुटते काय. आणि एक सीट आपली इकडे आहे. ताई, ही एक सीट आमची तेवीस आणि एकतीस. गाडी पॅक. काय शोधते? नको बोलतोय तो. ऑन टाइम निघाले गाडी दादरवरून. आमचं काम चालतंय. हो फ्लॅश पिटले भाय, फ्लॅश.
फ्लॅशची गरज नाही मला.
<laughs> पाऊस पण आलाय. की भी तुमचं खादर चालू झालं.
पिलू भरून दे, भरून दे ना, आम्ही दे भरून द्या.
मम्मी ट्रेन
मग
सकाळी पप्पा येणार आहेत खेडला नाही पिलू?
पप्पा यावेळेस चालला जातोय.
येतोय. ठाणा रिचिंग, ठाण्याला आलेलो आहे.
ठाण्याची गर्दी बघू. हे बघ ठाण्याला लाईन बघ. बापरे, ठाण्याला गर्दी बघ किती आहे. हे बघ, हे बघ लाईन बघायला लागले.
On platform number five is one one zero zero three down Dadar Sawantwadi Tutari.
गर्दी गर्दी
Platform क्रमांक पाच वर आलेली गाडी one one zero zero three down Dadar Sawantwadi Tutari Express आहे.
गर्दी बघ.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच पर आई हुई गाडी one one zero zero three down Dadar Sawantwadi.
Train भरलेली आहे आणि आम्ही काय करतोय, चिप्स खातोय. काही दिसत नाही, काळी झाली आज. हा त्यांचा परत कर परत कर. हा दिसतोय.
मंगलोर एक्सप्रेस मुंबईवरून.
मुंबईवरून बोल.
मुंबईवरून नवीन शूज. जाऊ मी?
हो ना.
जातो मी, माझं गाव आलं.
इकडे खाली होता मग लांबून का बोलवले मला एवढी?
तिथे उतरत होते तिकडं, तिथे उतरत होता.
हा.
काय बोलते?
पब्लिक बघा.
हा, जाऊ मी.
मान माझी.
हम्म, बसलेला खेळला थांबलेले आपल्या गावी
हा हा याकडे झालं बा. मी पण येऊ.
क्रॉसिंगला मंगलोरसाठी. त्यांना आतमध्ये ठेवलंय आणि बाहेर याला बाबा भेटले.
हम्म. हम्म. हा गावी हा.
हम्म. चिपळूणला आलोय, चिपळूणला. किती वाजता? पाच चव्वेचाळीस.
मम्मीला झोपायचंय.
लेट. हा जा पहिलं.
हम्म?
फायनली संगमेश्वरला उतरलोय, तर ऑटोनी जायचंय घरी. Thank you train, safe journey and time journey. होता
मामा बाई, मामा.
बारके हो आले, बारके हो.
ते मामा आहेत ना, पिल्लूला मामा भरपूर आहेत.
ब्रिज भरला, ब्रिज भरला, दोन नंबरला काढले गाडी. चालत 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 चाललोय. बर चलो, तो पाण्यात न जाईना. किती पब्लिक आलाय. काय घेते असू दे. पाऊस आहे काय तुमचं स्टेशन बघू कसं गेलंय. किती किती तुला हात दे. स्टेशन बघू आपण मामाचं कसं आहे. हे बघ कसं स्टेशन केलंय बघ, हे बघ स्टेशन बघ स्टेशन. हे आमची रिक्षा आलेली आहे. बारकेने गाडी बाईक आणली, मी बाईकवर ना जातो.
अरे त्या भिजणार नाही ना, लॅपटॉप आहे.
बघतोय
मांडव घेशील?
चला, बाईक आणली.
खाली वल्ल आहे.
खेड ना खेड म्हणतोय यार, बाय खेड म्हणतोय मी. संगमेश्वर. हा लय भारी. बाईक मी चाललो घरी आणि ह्याच्यात आपले फॅमिली मेंबर बारक्या पण टोपी बी घालून आलाय. क्लायमेट बघा, क्लायमेटच्या भारी झाले. खूप वर्षांनी संगमेश्वर स्टेशनला आलो बाई. हा पहिला.
हा ते सगळा रस्ता असा आहे.
हा
कॉलेज हे स्मारक आहे.
छत्रपती संभाजी महाराज.
आणि आता इथं फिरायलाच आहे वाडा, वाडा सरदेसाईंचा वाडा.
हम्म वाडा कोणाचा?
हा, छत्रपती संभाजी महाराज तिथे राहिले होते ना तिथं, तिथून आतमध्ये गेलं.
हा हा कुठे?
ते बोलले ना सरदेसाईंचा वाडा, सरदेसाईंचा वाडा, तो वाडा इथे.
हा अच्छा अच्छा, तो हा आहे का?
हा वाडा, हा हा वाडा तो
अच्छा, इथं ते पकडले गेले तेच का? अच्छा, अरे आपण बघू डाव्या
इथे.
इथे संभाजी छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले तिथला वाडा. तिथं पकडले गेले काय?
हा इथं पकडलं गेलं ते. हा भाग आहे.
बारक्याने मस्त काम केलं.
मंदिर पण आहेत तिथं खाली.
हा.
ते तुटलेले तिकडे काय जागा नाही जायला. दाखवले असते मंदिर पण बघायचे.
आहे का जागा पण जायला आहे का?
तीन मंदिर आहे.
बघूया आपण. गाडी नाही करा, जाऊ दे इथं गाडी कसलं कसलं मंदिर आहे इथे?
हे महाराजांनी बांधलेली मंदिर आहे ती.
हा, हे बघ.
ही पांडवकालीन मंदिर. इथे एक आहे
हे काय, हे कुठले?
पांडवकालीन शिव मंदिर आहे.
शिवकालीन पांडव.
हा, महाराजांच्या इथे काय, इथे इथे एक आहे.
इथे पण आहे. हा, इथे पण आहे बघ.
तीन मंदिर आहेत. पूर्ण ते तोडले होते.
थांब. शिवकालीन पांडवकालीन बांधलेले शिव मंदिर इथे पण आहे. इथं पकडलेले काय
हा, हे मंदिर आहे. आणि या मार्गातनं
मार्काने दाखवलं आपल्याला छत्रपती संभाजी महाराज कुठे पकडले गेले. पिक्चर बघितलंच असेल.
मग या मार्गातनं ते नावडी ब्रिजनी तिकडे गेले संगमेश्वर बाजारपेठेच्या इथे.
दिलं पॅन
हा, इथून तिकडे गेले.
कुठल्या ह्या मार्गाने ना?
हा, इकडनं तिकडे गेले,
अच्छा,
तिकडे हे झालं.
ठीक.
अजून एक आहे
हे हे केलेलं महाराजांबद्दल.
तिकडे संभाजी महाराजांच्या उजव्या बाजूला. नाही, हा कर्णेश्वर मंदिर.
हो, कर्मेश्वर, कर्णेश्वर
कर्णेश्वर कर्णेश्वर हा,
खूप जुनं आहे का हे पण?
हा, हे पण खूप जुनं. थोडा इथं खाली आलो तर इथं ते संगम होतो.
कर्णेश्वराचं मंदिर कुठं?
इथं खाली आलो ना थोडा, हा हा तीन नद्यांचा संगम होतो ना, संगम.
उतर बघ काय. हा,
तर हा संगम आहे नद्यांचा.
अच्छा, तीन नद्यांचा संगम होतो का?
हा संगम. आणि हा मंदिर आहे ना छोटावाला, त्याला पिंड आहे आतमध्ये, शिवपिंड आहे.
हा,
त्याला वेढा पडतो, वेढा, पाण्याचा वेढा.
काय आहे इथं आतमध्ये?
शिवपिंड आहे, पिंड.
पिंड, पिंड.
हा, त्याला वेढा पडतो पाण्याचा.
अच्छा, ओके. याला पूर्ण पाण्याचा वेढा पडतो.
हा, पूर्ण.
अरे
हा, हे शिव मंदिर आहे, इकडनं वेढा पडतो.
इथं संगम होतो ना, ते संगम होतो.
हा,
आणि हे बघा पिंड इथं आतमध्ये. क्लायमेट आहे ना.
पुढे चाललेली आहे. टमाटर मोडशील माझा. कुठं आलोय आपण? कुठं आलोय?
अरे ते काय कोणी बांधलंय?
गाईस गाईस काय झालेले आहेत.
ते ते कोणी बांधलंय काय?
आम्ही मस्त बघून आलोय छत्रपती संभाजी महाराजांचा वाडा.
हा
त्या तिच्या पाय आपला झालेला
नाही वाडा नाही, जिथे त्यांना पकडलं
काय?
ते बघून आलेलो आम्ही आणि मंदिर बघून आलोय.
इथे इथे दोन आंबे लावले तिथे
हा
छान ना पिल्लू?
आणि इथं रातांबे लावलेले आणि ती इथली फाटी
हा
काय ग?
आगी होती ना, ती जळली, तिने आग लावला आणि ते सगळे आपलं जळून गेला.
हा
किती माझी जागा कुठं तिथं
जल्ली
ते पण आपल्या ह्याच्यामध्येच आहे.
बघ आता.
ते बघायचं आहे, उतारा काढायचा आहे.
गोड गोड चढा उतारा असं कसं दिसायला जायचं?
पप्पा बोलत होते.
हम्म
पब्लिक पब्लिक.
संतोष बोलले, संतोष.
हा.
चला घरी भेटू आता डायरेक्ट. पाय सरकतोय माझा भाई. तर मित्रांनो आलेलो आहे घरी, पोचलोय संगमेश्वरला मामाकडे.
ए बाप्पाच्या हातात मोदक आहे.
तर बघितला छत्रपती संभाजी महाराज जिथे त्यांना पकडलं ते पण बघितलंय आम्ही मस्तपैकी. आणि शिवकालीन पांडव मंदिर ते पण बघितलं. हो बघितलं ना आम्ही.
ते इथे
हा इथेच ना संगमेश्वरला, आज
कसबा
पाणी
कसबा नाही संगमेश्वरला.
हा नाही पण कसबा पण आहे ना इथे.
तर आता आपण जर्नी ब्लॉग इथे एंड करू आणि डेली ब्लॉगमध्ये भेटू.
कसबा गेला ना, कसबा फणसवणे, कसबा फणसवणे.
तर हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता घरबीर मी नंतर दाखवणार डेली ब्लॉगमध्ये. हा याला यायचं असतं ब्लॉगमध्ये. तर बाय बाय
बोललास का?
मगाच मी दाखवतोय हे चरण बिड आहे.
बाय बाय, काळजी घ्या.
शिव कुठे दिसतो शिव?